कोराडी प्रकल्पात धाडशी चोरी, शेतकऱ्यांची पोलिसात धाव. शेताला सिंचन करण्यासाठी शेतकऱ्यांनी कोराडी प्रकल्पाच्या पात्रात बसविलेले मोटरपंप आणि लावलेले केबल चोरण्याची घटना देऊळगाव माडी येथे शेवगाव शिवारात कोराडी प्रकल्प परिसरात उघडकीस आली आहे. शेवगाव जहागीर हे कोराडी प्रकल्पाच्या काठावर वसलेले गाव आहे. येथील शेती ही धरणाच्या काठावर असल्याने शेतात सिंचन करण्यासाठी बहुतांश शेतकऱ्यांनी कोराडी प्रकल्पात मोटरपंप बसविले आहे. या मोटरपंपांना विद्युत खांबावरील केबलद्वारे वीज पुरवठा करण्यात येतो. त्याच केबलमधील तांब्याची तार आणि मोटरपंप फोडून त्यातील तार चोरट्याने चोरून नेली असून यापूर्वी मागील 2 वर्षापासून देऊळगाव माडी आणि शेवगाव जहागीर परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतातील चोरट्यांनी स्प्रिंकलरच्या तोट्या, केबल, मोटरपंप, कोंबड्या, स्टार्टर, शेतीउपयोगी साहित्य चोरी करण्याच्या अनेक घटना घडल्या आहे. चोरीचा सपाटा चोरट्यांनी चालविला आहे. मात्र त्या चोरीचा तपास अजूनही लागलेला नाही. पोलिसांच्या तपास कार्यावर यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्याचबरोबर चोरट्यांना पोलिसांचा धाक राहिलेला नाही असं दबक्या आवाजात शेतकरी बोलत आहेत. चोरट्यांनी रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजीच्या रात्री पडत असलेल्या पावसाचा फायदा घेत शेतकऱ्यांच्या धरणातील मोटरपंप पाण्याच्या वर काढून त्या फोडल्या असून आणि तांब्याची तार आणि केबलची तार रातोरात लंपास केली आहे. ही घटना 7 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता उघडकीस आली आहे. शेतकऱ्यांना या घडलेल्या घटनेचा धक्का बसला आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे मोटरपंप चोरट्यांनी केबल तार चोरून नेली आहे त्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. BK Suroshe, Bharat Phalke, Baban Kapre, Sumit Gavai, Santosh Phalke, समाधान Gire, Arun Giri, Gajanan Kharat, Sanjay Phalke, Gajanan Bali, Ramprasad Chadge, Shankar Jamdhade यांच्यासह अजून बऱ्याच शेतकऱ्यांचे कृषी मोटरपंपाचे केबलमधील मोटर फोडून त्यामधील तांब्याचे तार चोरट्यांनी लंपास केले आहे. या प्रकरणी शेतकऱ्यांनी साखरखेर्डा पोलीस स्टेशनमध्ये केबल चोरीची तक्रार केली आहे.